नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी वैशाली. राज्यात परतीच्या पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला असून अनेक भागात ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी थेट नागपूरमधून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि सतर्कतेचा इशारा दिला आहे. हा पाऊस किती दिवस राहणार आहे, सूर्यदर्शन कधी होणार आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सोयाबीन कधी काढावं, या सर्व प्रश्नांची उत्तरं स्वतः पंजाबराव डख यांनी दिली आहेत. चला पाहूया हा सविस्तर अहवाल. आज 15 सप्टेंबर रोजी नागपूर दौऱ्यावर असताना पंजाबराव डख यांनी आगामी 15 दिवसांतील पावसाचे संपूर्ण चित्र स्पष्ट केले आहे. परतीचा पाऊस जे भाग सुटले आहेत त्यांना झोडपून काढतो, असे सांगत त्यांनी विभागानुसार सविस्तर अंदाज दिला आहे. सर्वात आधी पूर्व आणि पश्चिम विदर्भातील शेतकऱ्यांसाठी त्यांनी महत्त्वाचा अंदाज दिला. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ आणि अमरावती या पूर्व विदर्भातील जिल्ह्यांमध्ये आज 15 सप्टेंबर तसेच 16 आणि 17 सप्टेंबर या 3 दिवसात दररोज वेगवेगळ्या ठिकाणी जोरदार पाऊस पडणार आहे. असाच अंदाज पश्चिम विदर्भातील यवतमाळ, वाशिम, अकोला आणि बुलढाणा या जिल्ह्यांसाठीही आहे. या भागांमध्ये रात्री आणि दुपारनंतर पावसाचा जोर वाढणार असल्याने शेतकऱ्यांनी सतर्क राहावे, असे आवाहन त्यांनी केले आहे. गेल्या 2 दिवसांपासून मराठवाड्यात पावसाने प्रचंड धुमाकूळ घातला आहे. याबद्दल बोलताना पंजाबराव म्हणाले की आज 15 सप्टेंबरपासून पुढे 16, 17 आणि 18 सप्टेंबरपर्यंत असे एकूण 4 दिवस मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, जालना, संभाजीनगर आणि धाराशिव या जिल्ह्यांमध्ये दररोज वेगवेगळ्या भागात जोरदार पाऊस पडणार आहे. आतापर्यंत तुम्ही असा पाऊस पाहिला नसेल, इतका जोरदार पाऊस या 4 दिवसात पडेल, असा थेट इशारा त्यांनी दिला आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, अहमदनगर आणि नाशिक या जिल्ह्यांमध्येही आजपासून पुढील 4 दिवस म्हणजेच 18 सप्टेंबरपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस पडणार आहे. या विजांचा आवाज कडकडाटासारखा नाही तर बँडच्या आवाजासारखा येईल, असे सांगत त्यांनी शेतकऱ्यांना सतर्क राहण्यास सांगितले आहे. पुण्यातही आजपासूनच जोरदार पावसाला सुरुवात होणार असल्याचा अंदाज त्यांनी वर्तवला आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, नंदुरबार, धुळे आणि जळगाव या जिल्ह्यांमध्येही 16, 17 आणि 18 सप्टेंबर रोजी पावसाचा जोर वाढणार आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या पावसातून उसंती कधी मिळणार आणि सूर्यदर्शन कधी होणार? यावर पंजाबराव यांनी स्पष्ट केले की 18 सप्टेंबर ते 23 सप्टेंबर या कालावधीत राज्यात पावसाची उघडीप राहील. विदर्भातील 11 जिल्ह्यांमध्ये या काळात चांगले सूर्यदर्शन होईल. मात्र मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात उघडीप असली तरी स्थानिक वातावरणामुळे 21 ते 22 सप्टेंबरपर्यंत तुरळक ठिकाणी पाऊस सुरूच राहू शकतो. या उघडीपीच्या काळातच शेतकऱ्यांनी सोयाबीन आणि उडीद काढणीचे नियोजन करावे, असा मोलाचा सल्ला त्यांनी दिला आहे. दुपारी 2 वाजेपर्यंत सोयाबीन किंवा उडीद काढून घ्या, 1-2 तास वाळवून लगेच ढीग मारून झाकून ठेवा, असे केले तरच तुमचे पीक हाताला लागेल, असे ते म्हणाले.
राज्यात पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे मांजरा, माजलगाव आणि खडकवासला यांसारख्या धरणांमधून पाणी सोडावे लागेल, ज्यामुळे नद्यांच्या पाणी पातळीत मोठी वाढ होईल. त्यामुळे नदीकाठच्या शेतकऱ्यांनी विशेष काळजी घ्यावी असे आवाहन त्यांनी केले आहे. या पावसानंतर 25, 26 आणि 27 सप्टेंबर रोजी राज्यात पुन्हा एकदा पावसाचे वातावरण तयार होईल. त्यानंतर 10 ते 14 ऑक्टोबर दरम्यानही 4 दिवसांचा पाऊस अपेक्षित आहे. दिवाळीच्या सुमारास म्हणजे 24, 25, 26 ऑक्टोबर रोजी तुरळक ठिकाणी पाऊस होईल आणि 2 नोव्हेंबरपासून राज्यात थंडीला सुरुवात होईल असा दूरचा अंदाजही त्यांनी वर्तवला आहे. तर हा होता पंजाबराव डख यांचा थेट नागपूरमधून दिलेला सविस्तर हवामान अंदाज. शेतकऱ्यांनी त्यानुसार आपल्या कामाचे नियोजन करावे आणि सतर्क राहावे. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवरती मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.